या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केली, पण ती मांडणी करत असताना दोन तीनदा त्यांनी प्रश्न सोनवण्यांना विचारले. मला असं वाटतं तसा प्रश्न विचारण्याची आवश्यकता नव्हती, कारण कुणी सोनवणे असोत नाही तर बाकीचे असोत, राष्ट्रवादीचा प्रत्येक सहकारी या सामाजिक ऐक्याच्या प्रश्नाच्या बाबतीत एकत्र आहे. आत्मविश्वासाने पुढे त्याच्या बाबतीत तडजोड करायची नाही या भूमिकेने काम करतोय आणि त्याच्यात आपल्यामध्ये ऐक्यता असली पाहिजे हे मुद्दाम आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज आणखी काही गोष्टीच्या संबंधी बोलायच्याबद्दल मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. मला असं वाटतं की पक्ष हा कसा मजबूत करता येईल. शशिकांत शिंदे असोत, तुम्हाला सगळ्यांचं भाषण ऐकताना एक गोष्ट मला ठीक वाटली नाही. पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणत असता की साहेबांचा पक्ष, साहेबांचा पक्ष हा एका व्यक्तीचा पक्ष नाही, हा साहेबांचा पक्ष नाही. राष्ट्रवादी विचाराची पद्धत आणि विचारधारा या सगळ्यांनी घेतलेली आहे त्यांचा हा पक्ष आहे, हा एका व्यक्तीचा आहे असं वातावरण उभा करून करू नका. हा पक्ष आपल्या सगळ्यांचा त्या भावनेनं काम करण्याची तयारी आणि मानसिकता ही आपण ठेवली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. मला थोडं बोलण्याच्या संबंधी थोडे प्रश्न आहेत, त्यामुळे मी काही सविस्तर या ठिकाणी बोलू इच्छित नाही. पण मला आनंद आहे की आपण दिवसभर इथं बसलो, अनेकांचे चांगले विचार ऐकले आणि हे सगळं ऐकून घेण्याच्यासाठी सकाळपासून आता मोठ्या संख्येनं आपण सगळे सहभागी आहात. आता जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका या संबंधीची आपली नीती ही कशी पाहिजे याबद्दल जयंतरावनी अतिशय चांगलं विवेचन आपल्या पुढे केलं. त्या दिशेनं जाण्याच्यासाठी आपण तयारी लागूया. मी माझ्यापुरतं हे ठरवलं आहे की आणखी थोड्या दिवसांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी सुसंवाद कसा साधतोय याची काळजी ही माझ्याकडनं घेतली जाईल. आणि तुम्ही सगळ्यांनीसुद्धा आपला जिल्हा असो, तालुका असो, आपला भाग असो, त्या ठिकाणी हा सुसंवाद वाढेल आणि निवडणुकीची पूर्वतयारी व्यवस्थित होईल या दृष्टीनं काळजी घ्या, अशीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दोन मिनिटं कुणीही उठू नका, दोन मिनिटं थांबा जागेवर सगळे. काही सूचना आहेत, कुणीही जागेवर उठणार नाही, कुणीही जागेवर उठू नका, फक्त दोन मिनिटं बसा, फक्त दोन मिनिटं बसा, साहेब बसणार आहेत, कुणीही उठू नका प्लीज. सूचना अशी आहे, उद्या सकाळी साडेदहा वाजता.